आज आपण जो घटक पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये तो आहे सहा अंकांपर्यंत संख्या वाचन किंवा दहा अंकांपर्यंत संख्या वाचन. ठीक आहे, दहा अंकांपर्यंत मी काय सांगतोय लक्षात घ्या. सहा अंकांपर्यंतचे संख्या वाचन हे चौथीला आवश्यक आहे. कितवी? चौथीपर्यंत, तिसरी चौथीला. आणि दहा अंकांपर्यंतच्या वाचनावरचे प्रश्न कुणाला येतात? पाचवीसाठी. येतंय लक्षात? म्हणजे जर तुम्ही तिसरी चौथीपर्यंत असाल तर तुम्हाला हा घटक आहे. पुढे यातले ज्यावेळी मी दहा अंकांचे सांगेल अब्जाचे, पाचवीच्या मुलांनी त्याच्यावर जास्त लक्ष द्यायचंय, सहावीच्या मुलांनी द्यायचंय, सातवीच्या मुलांनी द्यायचंय, आठवीच्या मुलांनी. ठीक आहे, चला समजलंय मी काय सांगितलंय? सहा अंकांपर्यंत चौथीपर्यंतच्या मुलांना आवश्यक आहे. पण याच्या पुढे आपण दहा अंकांपर्यंत जे पाहणार आहोत ते पाचवी पुढच्या मुलांनी गांभीर्याने लक्षात घ्यायच्या आहेत त्या संख्या. चला ओके, घटकाला सुरुवात करू. आज आपण संख्या वाचायच्या कशा हे आधी समजून घेऊ. कोणती संख्या वाचा आणि कृती समजून घ्या. कोणत्याही संख्येतील प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत ही त्या संख्येतील एकक, दशक, शतक अशा स्थानावरनं समजते. ही क्रिया जर तुम्हाला एकदा समजली वाचन तर तुम्ही कधीच विसरणार नाहीत. मुलांना, बऱ्याच मोठ्या व्यक्तींना सुद्धा कन्फ्युजन होतं कशी वाचायची संख्या, दशकातल्या संख्या कशा वाचायच्या हे मी तुम्हाला समजून सांगणार आहे, तुम्ही नीट बघायचे आणि सोपी ट्रिक सुद्धा सांगणार आहे. ओके, पुढे तर ह्याच्या स्थानिक किंमत एकक, दशक, शतक अशा असतात. मग आता इथं आपल्याला उदाहरण दिले पासष्ट हजार आठशे एकोणतीस, संख्येत आहे नऊ आठ नऊ दोन आठ या संख्यांच्या स्थानिक किमतीच्या अनुक्रमे नऊ दोन आठ या आहेत. ओके, मग त्यांच्या स्थानिक किमती कशा आहेत बघा. त्यांच्या स्थानिक किंमत नऊची किंमत एककाला नऊ, वीसला या दोनच्या स्थानिक किंमत दशक म्हणजे वीस आणि याची आठशे कशी असते बघा मी दाखवतो. एकक आधीच सगळ्यात डाव्या बाजूने संख्येची विभागणी करायची, उजव्या बाजूने डावीकडे यायचे. ठीक आहे, एकक दशक तुम्ही हे शिकलेले असाल, फक्त परत एकदा रिवाइज करतो. त्यानंतर हजार आणि नंतर दश हजार. ठीक आहे, इथे पण आहे, इकडे एकदा बघतो. ही संख्या आपण इथं मांडून बघू. ठीक आहे, चला मग आपल्याला काय सांगितलंय, पासष्ट हजार आठशे एकोणतीस, आधी इथं लिहिला दोन, त्याच्यानंतर आठ, मग पाच आणि सहा. ठीक आहे, आता ही संख्या आपण मांडली, यांची किंमत बघू. नऊची किंमत नऊ एकक म्हणजे फक्त नऊच. दशक हा दुसऱ्या घरात आला, याची किंमत नऊ दोन वरती एक शून्य दुसरं स्थान म्हणजे याची किंमत वीस. हा आठ शतकाच्या घरात आला, याची किंमत आठशे. आलं लक्षात? याची किंमत आठशे. बघा नऊ वीस आणि आठशे. मग आता पुढची समजून घेऊ. पाच हा चौथ्या स्थानावरती आलेला आहे, म्हणजेच याची स्थानिक किंमत पाच वर तीन शून्य, पाच हजार. सहा हा जो आहे हा त्याच्या पुढच्या स्थानावर आलाय, म्हणजे त्या सहावर तेवढे शून्य, एक दोन तीन चार. ठीक आहे. मग आता बघा तीनचं गेलं साठ हजार, साठ हजार साठ आणि पाच पासष्ट, पासष्ट हजार आठशे एकोणतीस. आलं लक्षात? चल ही संख्या अशी वाचायची. मग आता आपण पुढचे घटक बघू. संख्या वाचताना खालील गोष्टी, एखाद्या संख्येतील विशिष्ट अंकाची स्थानिक किंमत आहे हे ओळखण्यासाठी हे जे घटक आहे हा तुम्हाला खूप उपयोगाला येईल. सतत याचा वापर करा, संख्या अशीच वाचा असं मी सुद्धा म्हणेन. येतंय लक्षात? मला ते तुम्हाला तसंच सांगायला आवडेल. मग आता याच्यामध्ये संख्या जेव्हा चार अंकी किंवा पाच अंकी असतात अशा संख्यांचे वाचन लेखन अचूक व्हावे यासाठी काय काळजी घ्यायची, तर काय काळजी घ्यायची बघा. जेव्हा संख्या चार किंवा पाच अंकी असेल, मग आता मी एक पाच अंकी संख्या मांडतो, पाच अंकी संख्या, ठीक आहे. पाच अंकी संख्येमध्ये बावन्न हजार सातशे पस्तीस ही संख्या मांडली. मी इथं आधीच कॉमा दिलाय. जर या संख्येत कॉमा नसेल तर तुम्ही तीन घर, एकक दशक शतकाचं घर सोडून कॉमा द्यायचा. म्हणजे हे घर झालं हजाराचं, हे झालं तुमचं दश हजाराचं. पुढे जर सहा अंकी असेल, समजा याच्या पुढे मी सतरा लिहिले तर हे झालं लक्ष आणि दशलक्ष. येतंय लक्षात? बघा इथं आता आता मी हीच संख्या इथं मांडून दाखवतो, वरती मांडून इथंच लिहिलं समजा, अं, काय लिहिलं आपण पाच हजार सातशे पस्तीस. ठीक आहे, चार अंकानंतर लिहिलं पाच हजार सातशे पस्तीस. हा झाला एकक दशक शतक हजार. ओके, पुढे जर मी वाढवलं पासष्ट हजार आणि पुढे केलं तर आठ लक्ष. मग आता ही संख्या कशी लिहिल, आठ लक्ष पासष्ट हजार, कॉमा दिला, इथं कॉमा दिला, सातशे पस्तीस. ओके, एक उदाहरण घेतलं होतं. चला पुढच्या सूचना वाचून बघू काय होतंय. संख्यांचे नीट वाचन व्हावे यासाठी स्वल्पविराम घालून अंकांचे गट पाडतात. मग हे सातशे नव्वद आहे, इथं बघा काय आहे एकाहत्तर आहे, जसे एकाहत्तर दोन कॉमा अशा पद्धतीने स्वल्पविराम देण्याची कृती अवश्य करावी. हम्म? कशी करायची बघा, प्रथम उजवीकडून डावीकडे पहिले तीन अंक पाहायचे, उजवीकडून डावीकडे. परत मी अंक लिहितो पंच्याण्णव हजार सहाशे सत्याऐंशी ही संख्या आपल्या पुढे आहे. मला वाचता येत नाही असं समजलं, पण कसं इकडून उजवीकडून डावीकडे तीन अंक सोडून पहिलं एककाचं घर, दशकाचं, शतकाचं, कॉमा द्यायचा आहे. नंतर दोन अंक सोडून पुढचे दोन अंक, परत दोन दोन अंकांचे गट पाडा. ठीक आहे, परत दोन दोन अंकांचे गट पाडा. येते लक्षात? सहा अंकांपर्यंत वाचन करू लक्षाचं. पंचेचाळीस लक्ष पंच्याण्णव हजार सहाशे सत्याऐंशी. पुढे लक्षाच्या पुढे कोटी, सतरा कोटी पंचेचाळीस लक्ष पंच्याण्णव हजार सहाशे सत्याऐंशी. पुढे अब्ज, बावीस अब्ज सतरा कोटी पंचेचाळीस हजार पंच्याण्णव लक्ष सॉरी पंचेचाळीस लक्ष पंच्याण्णव हजार सहाशे सत्याऐंशी. येत आहे लक्षात? पहिले तीन अंक कॉमा, नंतर दोन अंक कॉमा, नंतर कॉमा, नंतर कॉमा. समजलं? उदाहरण लिहून घ्या. व्हिडिओ बघायला बसताना गाईड, वही आणि पुस्तक सोबत असू द्या. वही आणि पेननी नोंदणी करत चला. ओके, लिहून घ्यायचंय. आता आपण संख्या बघू. संख्येचे स्वरूप कसे आहे बघा. तीन अंकी संख्यांचं उदाहरण दिलेलं आहे दोनशे चौसष्ट. वाचा, अक्षरात लिहिलेलं आहे दोनशे चौसष्ट. बघा इथं तुम्हाला वाचन आणि लेखन पुढच्या घटकामध्ये येणार आहे. जोड शब्द आहे दोनशे चौसष्ट, चार अंकी संख्या, कॉमा द्या, तीन अंकानंतर दिला. आता हे झाले शतक आणि हा झाला हजार, सात हजार एकशे पंचवीस. ओके, पुढची पुन्हा परत वाचा, पाच अंकी संख्या आठशे सहा, त्याच्यानंतर त्रेचाळीस, मग त्रेचाळीस हजार आठशे सहा. ओके, पुढचे परत वाचू, सहा अंकी संख्या किती झाली? तीन तीनशे सत्तर नंतर कॉमा, मग आता दोन घर सोडले, कॉमा दिला. मग आता हे हजाराचे घर लक्ष, दोन लक्ष चौऱ्याऐंशी हजार तीनशे सत्तर. बघा आलंय का? यस. आता आपण पुढच्या सहा अंकी संख्या बघू. सहा अंकाच्या पुढे बघू, सात अंक. ठीक आहे, मी आधी तीन अंकी संख्येचे उदाहरण देतो. ओके, संख्येचं उदाहरण बघा काय आहे. एक मिनिट पुढे घेतोय. सहा अंकी संख्या झाल्या आपल्या. नऊशे पस्तीस, पंचेचाळीस, सतरा, तेवीस आणि समजा पंचेचाळीस. ओके, सहा अंकांच्या पुढच्या. आता हे पाचवीच्या विद्यार्थ्यांनी याच्याकडे थोडं बारकाईने लक्ष द्यायचंय. तीन अंक सोडून कॉमा द्या, पुन्हा परत दोन अंक सोडून कॉमा द्या, दिलाय कॉमा. ओके, आणखी दोन अंक सोडून, आणखी दोन अंक सोडून. आता हे कॉमा झाले. वाचन करू. हे शतकाच्या संख्या, हजाराच्या, लक्षाच्या, कोटीच्या आणि अब्जाच्या. <clears throat> मग आता वाचन कसं? पंचेचाळीस अब्ज तेवीस कोटी सतरा लक्ष पंचेचाळीस हजार नऊशे पस्तीस. आले लक्षात? असं वाचन करायचे दहा अंकांपर्यंतच्या संख्येचे. हे किती झाले? तीन दोन पाच आणि या दोन परत हे किती झाल्या? सात आणि दोन नऊ, दोन अकरा अंक. ठीक आहे, आपल्याला पाच कोटीपर्यंतच्या संख्या आहेत. ओके, म्हणजे मी त्याचं उदाहरण देतो. हा अंक मी पुसून टाकतो. दहावी पाचवी पर्यंतच्या मुलांना पाच कोटी. आता मी याचं वाच पाच अब्ज, ठीक आहे, पाच अब्ज तेवीस कोटी. मग आता त्याचं लेखन करताना काय घेणार? तेवीस कोटी अक्षरी, तेवीस कोटी, तेवीस कोटी. पुढे माझ्या आधी तुम्ही वाचू शकता, लिहू शकता. सतरा लक्ष, सतरा लक्ष पंचेचाळीस हजार पंचेचाळीस, तुमची वही समोर ठेवा आणि लिहून घ्या. पंचेचाळीस हजार नऊशे पस्तीस, नऊशे पस्तीस. ठीक आहे, चला ओके, संख्या तुम्ही लिहिलेली. पुढचं उदाहरण सांगतो, हे लिहायचे असेल तर लिहून घ्या व्हिडिओ पॉज करून. पुढची संख्या समजा चाळीस कोटी चाळीस लक्ष पंचेचाळीस हजार, चाळीस कोटी चाळीस लक्ष पंचेचाळीस हजार चारशे चार. बघा संख्या कशी झाली. तीन अंकानंतर आपण संख्या दिली. आता मी इकडून लिहित आलो म्हणून जर त्यांनी संख्या लिहून दिली असते तर वाचन करताना तीन नंतर कॉमा दिला, पंचेचाळीस नंतर चौवेचाळीस. ठीक आहे, मग आता याला चाळीस कोटी चाळीस लक्ष पंचेचाळीस हजार चारशे चार. येतंय वाचन? चला ओके, आता आपण पुढचं नमुना प्रश्न समजून घेऊ. बघा ही संख्या काय आहे, तीन अंकानंतर कॉमा द्या. ही संख्या अक्षरात कशी लिहा? सातशे पन्नास आहेत आणि चौसष्ट म्हणजे चौसष्ट हजार सातशे पन्नास. बघा कुठे आहे, सहाशे सत्तेचाळीस म्हटलं चुकलं, सात सहा हजार म्हटलं चुकलं, मग काय चौसष्ट हजार सातशे पन्नास. ओके ठीक आहे, बघा कोणता आहे, क क क तीन. ओके ठीक आहे, तिसरा पर्याय. पुढचं स्पष्टीकरण दिलेलं आहे, तुमच्या लक्षात येईल. दिलेल्या संख्येत डावीकडून उजवीकडे पहिल्या तीन अंकानंतर स्वल्पविराम दिला होता आपण आपण स्वल्पविराम दिला होता. ओके, आणि त्यानंतर लिहिलं. ठीक आहे, चला आता आपण सराव संच बघू. सराव संचातली पहिली संख्या समजून घ्यायची आहे. तुम्ही वाचा, माझ्या आधी सुद्धा तुम्ही वाचू शकता, सोडवू शकता. खालील संख्या अक्षरात कोणत्या प्रकारे लिहितात?
कॉमा द्या तीन अंकानंतर, परत दोन अंक सोडून स्वल्पविराम द्या. मग आता काय झालं, हे शतकाचे घर, हे हजाराचे घर, हे लक्षाचं. एक लक्ष पंचावन्न हजार सातशे बत्तीस. बघा एक लक्ष सत्तावन्न हजार आहे, हा चुकलेलं आहे, सत्तावन्न, पंधरा हजार नाही, पंचावन्न हजार नाही, मग एक लक्ष पंचावन्न हजार सातशे बत्तीस, पर्याय क्रमांक दोन. ओके ठीक आहे. पुढचा तिसरा पर्याय प्रश्न दुसरा बघा, परत तीन अंकानंतर कॉमा द्यायचा आहे, दोन नंतर दोन अंकानंतर कॉमा, वाचन करा, शेवटी सहा आहेत. मग आता काय राहिले, लक्ष, दोन लक्ष छत्तीस हजार सहा, दोन लक्ष इथं नाही, इथं नाही, दोन लक्ष छत्तीस हजार सहा, दोन लक्ष तीन हजार, तीन हजार आहे का हो? नाही, दोन लक्ष छत्तीस हजार. ओके, दोन लक्ष छत्तीस हजार. ठीक आहे, चला पर्याय क्रमांक चार. पुढचं बघू, पुढचा प्रश्न काय आहे, तीन नंतर कॉमा एक आणि दहा, दहा हजार एक. काय झाला, दहा हजार एक, एक लक्ष नाही, हे नाही, दहा हजार दहा पण नाही, मग दहा हजार एक, पर्याय क्रमांक दोन. ओके ठीक आहे. <clears throat> चला पुढचं काय आहे, तीन अंक सोडून दिलेत, सहासष्ट, सहासष्ट हजार, सरळ सरळ अंक आहे, सहासष्ट हजार, साठ हजार नाही, सहा हजार सहाशे नाही, सॉरी सहासष्ट हजार सहाशे सुद्धा नाही. आले लक्षात? ओके चल, माझ्या आधी तुमचं उत्तर येऊ शकतं विद्यार्थ्यांना. पुढची संख्या अंकात अक्षरात कशी लिहायची ती बघायची. खालील संख्या अंकात कोणत्या प्रकारे लिहितात? दोन लक्ष अकरा हजार अकरा, दोन लक्ष, वाचन करा, दोन लक्ष अकरा हजार आणि अकरा लिहून बघायचे, स्वतः लिहून बघायचे अकरा. मग दशक आणि शतकात काय आहे इथं अकरा. ठीक आहे, दोन लक्ष अकरा हजार अकरा, बघा कुठे आहे, नाही, दोन लक्ष अकरा हजार झिरो इथं दिसतंय का, बर ओके. हे काय आहे, वीस, वीस नाही, हे काय आहे वीस, हे पण नाही. मग काय झालं, आली का संख्या बघा, दोन लक्ष अकरा हजार अकरा, पर्याय क्रमांक दोन. ओके, पुढचं पुढचा प्रश्न माझ्या आधी वाचू शकता, वाचा. दहा हजार एक, तुम्ही स्वतः लिहून बघा. दहा हजार, दहा हजार लिहिले. मग आता पुढचे तीन घरं, पण त्याने काय सांगितलं एक, दहा हजार एक कुठे आहे हो दहा हजार एक? इथं तर नाही, हा नाही, हा नाही. मग कॉमा आणि दहा हजार एक, हा पण नाही. हा किती झाले? तीन अंक इकडं लक्ष झाले, एक लाख झालं, हे पण नाही. पर्याय क्रमांक दोन. ओके ठीक आहे, चला पुढे तिसरा, ऐंशी हजार एकवीस. ऐंशी हजार मी लिहितो बघा, ऐंशी हजार आणि एकवीस. मग आता इथं काहीच नाही, एकवीस कुठे आहे संख्या? ऐंशी हजार एकवीस, ऐंशी हजार हे दोनशे नाही, हे काय दोनशे नाही, मग ऐंशी हजार दोनशे दहा नाही, मग ऐंशी हजार हा इथं आलेली आहे ऐंशी हजार एकवीस, चार नंबरचा पर्याय. ओके ठीक आहे, चला पुढचा दोन लक्ष चौ चोपन्न हजार चौऱ्याण्णव. संख्या कशी मांडणार आपण? दोन लक्ष चोपन्न हजार चौऱ्याण्णव. बघा बरं संख्या मांडून कशी मांडतायत, माझ्या आधी मांडा. दोन लक्ष हा चोपन्न हजार चौऱ्याण्णव. मग आता तीन घरं राहिलीत, पण त्याने फक्त चौऱ्याण्णव दिलाय इथं. ओके, दोन लक्ष बघा काय आहे कुठे, दोन लक्ष चोपन्न हजार झिरो दिसतंय का रे इथं? इथं दिसतंय का? येस. हे काय आहे? हे काहीतरी जास्तीच्या संख्या दिसतायत, नाही हे चुकलं. हे काय आहे? चारशे चौऱ्याण्णव आहे, आपल्याकडे तर नाहीच आहे. मग हे काय आहे? पंचवीस हजार नाही, दोन लक्ष चोपन्न हजार नऊशे चौऱ्याण्णव, पर्याय क्रमांक दोन. ओके ठीक आहे, चला पुढचं, खालील पर्यायामधील बरोबर उत्तर शोधा. ओके, खालील पर्यायामध्ये बरोबर विधान बरोबर आहे का ते बघा. एक एकक म्हणजे दहा हजार, दहा शत दशक, एक एकक म्हणजे दहा दशक, एक एकक. आता आपण घरं मांडू आहे, ठीक आहे. एकक, दशक, शतक, त्याच्यानंतर हजार, दश हजार. यात मी एक सोपी वाचनाची ट्रिक तुम्हाला सांगणार आहे कशी लिहायची ती, ठीक आहे. आणि लक्ष, दशलक्ष, ठीक आहे. आता त्याने काय सांगितलं, एक एकक म्हणजे दहा दशक. एक आहे तो एककाच्या घरातल्या, त्याची किंमत किती राहणार आहे एवढी. एक एकक म्हणजे दहा दशक होईल का? इकडं आला असता तर झाला असता, नाही चुकलंय. दहा एकक म्हणजे दहा एकक म्हणजे एक दशक, दहा एकक त्याने काय सांगितलं, दहा एकक. मग हा जो शून्य आहे ना, हा शून्य आधी एककाच्या घरात ठेवून याला इथं मांडा. संख्या अशी लिहायची, तिकडून इकडे यायची, जे आपल्याला सांगितले त्या घरात संख्या लिहायची. येते लक्षात? मग काय सांगितलं, दहा एकक म्हणजे काय, एक दशक. हो, एक दशक. मग हे विधान बरोबर आहे, हे विधान चुकलं. दहा एकक म्हणजे एक शतक. पहा परत मांडून पाहतो, दहा एकक म्हणजे काय, दहा एकक. मग एककात जर दहा मांडले, एककात दहा, हो ठीक आहे, दहा इथं मांडतो समजा, शतक म्हणतोय का नाही, दहा शतक म्हणजे दहा दशक. बघा दहा शतक, शतकाच्या घरात दहा म्हणजे दहा दशक नाही, हे तर वाढतंय, म्हणजे हे पण नाही, हे विधान नाही, हे विधान नाही. मग आपल्याला कोणतं विधान आहे, ठीक आहे, ओके. पर्याय क्रमांक दुसरा. याच्यामध्ये आता मी हा डबा तसाच ठेवणार आहे, हा आपल्याला इतर ह्याला संख्या मी तुम्हाला समजून सांगणार आहे. हा घटक वास्तविक मी परत एकदा घेणार आहे विद्यार्थ्यांना, तो दहा अंकांसाठी स्पेशली घेणार आहे, ठीक आहे, तुम्ही तो बघायचा. याच्यात मी दोन तीन उदाहरणं सांगतो. जर तुम्हाला असं म्हटले वीस लक्ष, ठीक आहे, वीस लक्ष, मग आता तुम्ही कसं लिहिणार हो वीस लक्ष, सरळ सरळ वीस लक्ष. मग तुम्हाला ती संख्या लिहिताना जो लक्षाचा घरात आहे ना, त्याच्यात तुम्हाला इथं हा अंक असा मांडावा लागेल, वीस लक्ष. ओके, बघा वीस लक्ष. मग आता वीस लक्ष जर झालं, एक मिनिट हे खोडून लिहितो अंक, वीस लक्ष. मग आता काय झाले, पुढे संख्या किती आले तुमच्या, एक दोन तीन चार पाच. ओके, तीन तीन गेले, दोन गेले, हे वीस लक्ष तुमचा अंक झालेला आहे. ओके, पुढचं आता संख्या बघू, खालील पर्यायातील बरोबर विधान ओळखा. दहा शतक म्हणजे एक एकक, सॉरी दहा शतक म्हणजे एक एकक. बघा बरं, दहा शतक म्हणजे काय, माझ्या आधी तुम्ही वाचू शकता, मी इरेज करतोय खालचं, करा उत्तर काढा. दहा शतक म्हणजे काय, दहा शतक बघा आता मला जमत नाही समजा, दहा शतक, दहा शतक, शतकाच्या घरात म्हणजे एक एकक नाही, हे होणार आहे का, नाही. मग दहा शतक म्हणजे एक हजार, बघा बरं हीच संख्या लिहिलेली आहे, कॉमा कुठे आलाय, तीन नंतर दिला, हा दहा शतक म्हणजे एक हजार, ठीक आहे बरोबर. त्याच्या पुढे दहा हजार म्हणजे एक शतक, दहा हजार म्हटला तो काय म्हटला, दहा हजार, ठीक आहे. मग आता मी दहा हजार, मग शून्य हा तुमचा दहा हजार आपण लिहिताना, ओके.
दहा हजार लिहिले, सॉरी लिहिले दहा हजार म्हणजे काय म्हटलंय एक शतक. कसं होईल हो? जास्त होते संख्या, नाही होत. ओके, विधान चुकीचं आहे. दहा एकक म्हणजे एक शतक, दहा एकक म्हणजे एक शतक नाही, हे पण चुकीचं आहे. मग आपला जो उत्तर आहे ते पर्याय क्रमांक दोन. ओके, हा घटक तुम्हाला समजला असेल तर या घटकातले प्रश्न तुम्ही लिहून काढावेत असं मी तुम्हाला सांगेन. प्रश्न लिहून काढावे. पुढच्या घटकामध्ये आपण अंकांची दर्शनी व स्थानिक किंमत पाहणार आहोत. येतंय लक्षात? अंकांची दर्शनी व स्थानिक किंमत. आता ह्याच्यावरती <clears throat> मी काय सांगतो लक्षात घ्या, याच्यासोबत दहा अंकांच्या संख्यांची आणखी उदाहरणांचा आपण एक दोन व्हिडिओ बनवणार आहोत, संख्या वाचायच्या कशा. ठीक आहे, चला आजचा घटक समजला असेल तर आधी सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा आणि शेअर करा. थांबतोय. Good day.